नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं welcome आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि बघा, आज आपण नेहमीपेक्षा थोडा वेगळा सब्जेक्ट घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये सर्व TET धारक आहेत किंवा CTET देणारे आहेत स्टुडंट, तसंच TETची एक्झाम देणारे आहेत, त्यांच्यासाठी आपण सायकोलॉजी या सब्जेक्टवरचं जे क्वेश्चन आलेले आहेत इथून पाठीमागे, तर त्याचं अनालिसिस आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आता ज्यांना ज्यांना TET द्यायची आहे किंवा CTET द्यायची आहे किंवा TET साठी जे कोणी प्रिपरेशन करत आहे त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ राहणार आहे. तर बघा, TETचा जर आपण विचार केला तर TETमध्ये कशा प्रकारे प्रश्न असणार आहेत किंवा कोणत्या सब्जेक्टचं किती वेटेज आहे हे इथे समजून घेणं गरजेचं आहे. तर बघा, TETची एक्झाम असते 150 मार्काची आणि त्याच्यामध्ये क्वेश्चन पण असतात 150च. तर त्यामध्ये मराठी हा जो सब्जेक्ट आहे तर मराठीमध्ये 1 ते 30 प्रश्न असतात आणि ते प्रश्नांचं सिक्वेन्स पण त्यांनी चेंज करत नाहीत. जर तुम्ही पाहायला गेलं तर 1 ते 30 प्रश्न हे मराठीचे सब्जेक्टचे असतात आणि त्याला गुण असतात 30, म्हणजे 30 प्रश्न आणि 30 गुण असतात. तसंच इंग्रजी या विषयाचे 31 ते 60 प्रश्न असतात आणि म्हणजे 30च प्रश्न असतात हे देखील आणि गुण देखील 30च असतात. तसंच बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र जे आहे त्याचे 61 ते 90 क्वेश्चन असतात आणि त्याला गुण देखील 30च असतात, म्हणजे 30 प्रश्न 30 गुण, 30 प्रश्न 30 गुण असं वेटेज दिलेलं आहे. तसंच गणित म्हणजेच मॅथ याचे 91 ते 120 एवढे प्रश्न असतात आणि गुण असतात 30. तसंच परिसर अभ्यास ह्याचे पण 120 ते 150 क्वेश्चन असतात आणि गुण असतात 30. तर बघा, एवढा सगळा अभ्यास आपल्याला करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये क्रायटेरिया ठरवलेला आहे, तेवढा स्कोर आपल्याला करणं गरजेचं आहे. मग तुम्ही म्हणता किती मोठा म्हणजे सिलेबस आहे किंवा किती मोठे सब्जेक्ट आहेत. बरं मित्रांनो, सगळे सब्जेक्ट आपल्याला प्रिपेअर करायचे आहेत का? आता वेळ आहे कमी, समजा 1-1.5 महिना तुमच्या एक्झामसाठी राहिलेला आहे, 1.5 किंवा 2 महिने जास्तीत जास्त. मग तुम्ही काय करायचं, हे सगळे सब्जेक्ट आपल्याला जर याच्यातला एखादा सब्जेक्ट तुम्हाला कठीण जात असेल, जसं की काहींना गणित कठीण जातं, काहींना इंग्रजी कठीण जातं, मग हे जे कठीण जातात सब्जेक्ट ते मागे ठेवायचे. आणि आता मराठीमध्ये तर चांगला स्कोअर करू शकतो कोणी, मग मराठीचा चांगला अभ्यास करायचा. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र इथे तुम्ही थोडं लॉजिक डेव्हलप केलं की हे सगळे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करता येतात. आणि परिसर अभ्यास तर अगदी सोपा आहे. ह्या 3 विषयाचेच क्वेश्चन झाले 90 आणि 90पैकी आपल्याला जरी म्हणजे ह्याच्यामध्ये 80% 80% मार्क्स मिळत गेले आणि गणितामध्ये 30पैकी 15-20 तर मिळू शकता. 15 जरी मार्क्स मिळाले, इंग्रजीमध्ये 30पैकी 15-20 मार्क मिळाले तरी आपल्याला स्कोअर चांगला जमा होतो. त्यामुळे एवढा सगळा लोड न घेता जे आपले सब्जेक्ट चांगले आहेत त्याच्यावर आपण चांगला स्टडी करून यामध्ये आपण स्कोअर करू शकतो. तर बघा, आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या सब्जेक्टवर आलेले क्वेश्चन आणि त्याचा अनालिसिस घेतलेला आहे. तर बघा, ते पाहूया आपण. आता पहिला क्वेश्चन काय आहे याच्यामध्ये, तर बघा, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र.
आणि हे क्वेश्चन खूपदा रिपीट पण होतात. आणि तुम्हाला ह्या क्वेश्चनवरून, इथे आपण क्वेश्चन का बरं घेत आहेत, कारण या क्वेश्चनवरून तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की क्वेश्चन कशा प्रकारे येतात बाबा एक्झामला आणि त्यावर आपल्याला अभ्यास किती करावा लागेल हे समजण्यासाठी आपण इथे हे अशा प्रकारे क्वेश्चन घेतलेले आहेत. तर बघा, पहिला क्वेश्चन आहे, खाली दिलेल्या विधानामध्ये व्याख्यान पद्धतीबाबत योग्य विधान ओळखा. योग्य विधान कोणते? तर बघा, आता व्याख्यान पद्धती आहे, व्याख्यान पद्धतीवर इथे क्वेश्चन फ्रेम झालेला आहे. मग आपल्याला काय करावं लागेल की व्याख्यान पद्धती काय आहे किंवा व्याख्यान पद्धती कोणी म्हणजे तिचं हे केलेलं आहे आणि तिच्यामध्ये काय मायना दिलेला आहे ह्याचा आपण अभ्यास केला पाहिजे. तर बघा, आता खाली दिलेल्या विधानामध्ये व्याख्यान पद्धतीबाबत आपल्याला योग्य विधान निवडायचं, त्याचं करेक्ट आन्सर आहे कल्पना विलासाचे नवे दालन उघडते. आता व्याख्यान पद्धती बऱ्याच जणांनी ज्यांनी ज्यांनी चांगल्या पद्धतीने D.Ed केले त्याला व्याख्यान पद्धतीत काही वेगळं सांगायची गरज नाही. व्याख्यान देणारा किंवा व्याख्यान ऐकणारा या दोघांमध्ये काय होत असतं की वेगवेगळ्या कल्पना, वेगवेगळ्या आयडियाची माहिती होते. आता व्याख्यान देणारा जो असतो तर तो जेव्हा व्याख्यान देतो समोर उभा राहून तेव्हा त्याला त्याच्याकडं नॉलेज असतं किंवा त्या नॉलेजचा उपयोग आपण जेव्हा व्याख्यान ऐकतो तेव्हा आपल्याला पण जे काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात त्या गोष्टी त्याच्याकडून आपल्याला मिळत असतात. म्हणजेच आपल्याला पण आपल्यामध्ये पण काय होतं, वेगवेगळ्या कल्पना, वेगवेगळ्या आयडियाज आपल्यामध्ये पण निर्माण होतात. आणि ह्या व्याख्यान देणार आहे म्हणल्यावर त्याच्याकडे तर वेगवेगळ्या कल्पना, आयडियाज तर असणारच आहेत. म्हणून त्याचं करेक्ट आन्सर 4 नंबरचं ऑप्शन इथे आहे. तर बघा, आता पुढचा क्वेश्चन काय आहे, मानसशास्त्राविषयी खालीलपैकी कोणते विधान लागू पडत नाही? तर मानसशास्त्राविषयी खालीलपैकी कोणते विधान लागू पडत नाही? प्रश्न नीट समजून घ्यायचा, आपल्याला उत्तर लगेच सापडतं. तर आपण अगोदर ऑप्शन वाचूया. शैक्षणिक मानसशास्त्र अध्ययनकर्त्याचे शैक्षणिक वर्तन व शिक्षण वातावरणाचा अभ्यास करते. इथे प्रश्नामध्ये थोडीशी मिस्टेक असू शकते. मानसशास्त्राविषयी खालीलपैकी कोणते विधान लागू पडत नाही, तर शैक्षणिक मानसशास्त्राविषयी असं क्वेश्चन असणार आहे. तर बघा, ह्याचं पहिलं दिलं शैक्षणिक मानसशास्त्र अध्ययनकर्त्याचे शैक्षणिक वर्तन व शैक्षणिक वातावरणाचा अभ्यास करते. आता हे तर बरोबरच आहे, कारण शैक्षणिक मानसशास्त्राचाच आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि त्याला कोणते विधान लागू पडत नाही असं विचारले. म्हणजेच शैक्षणिक मानसशास्त्राचं अध्ययनकर्ता जो आहे म्हणजे जो अभ्यास करणार आहे तो आणि त्याचं शैक्षणिक वर्तन पण तिथे तपासलं जातं, त्याचं शैक्षणिक वातावरणाचा अभ्यास पण ते मानसशास्त्र करत असतं. म्हणजेच हे विधान आपलं इथे करेक्ट आहे. दुसरं काय, शैक्षणिक मानसशास्त्र शिक्षण कसे द्यावयाचे ते ठरवते. येस, कारण हे जे मानसशास्त्र आहे याच्यामध्ये याचं म्हणजे ढाचाच तसा ठरवलेला आहे की मुलांपर्यंत एज्युकेशन कशा पद्धतीने गेलं पाहिजे, टीचरनी काय केलं पाहिजे, हे सर्व त्याच्यामध्ये दिलेलं असतं शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये. म्हणून आपलं हे विधान देखील कसं आहे, करेक्ट आहे. तिसरं बघा, शैक्षणिक मानसशास्त्राचे निष्कर्ष सार्वत्रिकतेच्या दृष्टिकोनातून अचूक व काटेकोर असतात. आता हे विधानामध्ये कुठेतरी आपल्याला म्हणजे थोडंसं डळमळीत वाटतं किंवा हे विधान आपल्याला योग्य वाटत नाही. का वाटत नाही? इथं काय सांगितलंय, शैक्षणिक मानसशास्त्राचे निष्कर्ष सार्वत्रिकतेच्या दृष्टिकोनातून. इथं काय दिले, सार्वत्रिक म्हणजे सर्व क्षेत्रांचा इथे विचार होतो का शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये? नाही, कारण इथे फक्त एज्युकेशनशी रिलेटेड असल्यामुळे आपला हा सार्वत्रिकतेच्या दृष्टिकोनातून अचूक व काटेकोर असतात. इथे थोडासा आपण इथे संशय घ्यायला हरकत नाही. तरी आपण काय करायचं, हे विधान बाजूला ठेवायचं असं गोल करून आणि पुढचं वाचायचं. मग चौथं काय, शैक्षणिक मानसशास्त्र हे वर्तनवादी शास्त्र आहे. यस, कारण मुलांचं वर्तन, शिक्षकांचं वर्तन या सर्वांचा अभ्यास त्या शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये केलेला असतो, त्यामुळे वर्तनवादी शास्त्र आहे हे तर सेंटेन्स कसं आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपण जिथे संशय घेतला होता किंवा जिथे आपल्याला डळमळीत वाटलं होतं की हे पर्याय असू शकत नाही, तर तेच आपलं आन्सर आहे. म्हणजेच 3 नंबरचं उत्तर आपलं करेक्ट आहे, कारण हे शैक्षणिक मानसशास्त्राविषयी हे विधान लागू पडत नाही, कारण इथं सार्वत्रिकतेच्या दृष्टिकोनातून विचार करायचा असं ते ठरवतं आहे हे विधान. त्यामुळे आपण सार्वत्रिकतेच्या दृष्टिकोनातून किंवा सर्वच क्षेत्रातून विचार नाही करू शकत शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये, म्हणून हे विधान तिथे रॉंग आहे. तर बघा आता पुढचा क्वेश्चन आहे, अध्यापन चांगले होण्याच्या दृष्टीने अध्यापकाने पुढीलपैकी कोणत्या क्षमता विकसित करून अध्यापन करावे? बघा आता ज्यांनी ज्यांनी D.Ed B.Ed केलेलं आहे त्यांना हे तर चांगलंच माहिती आहे की अध्यापन करण्याच्या ज्या कोणत्या पद्धती असतात किंवा जे आपण तिथे शिकतो ते सगळ्या दृष्टीने, म्हणजे हा क्वेश्चन तर त्याच गोष्टीवर अवलंबून आहे. अध्यापन चांगले होण्याच्या दृष्टीने आपण काय काय करायला पाहिजे हे आपण ऑलरेडी तिथे शिकलेलो असतो. तर बघा ह्याच्यानुसार हा क्वेश्चन टॅकल करायचा आपल्याला. मग पहिलं ऑप्शन काय सांगितले, कृतीद्वारा विविध विषय हाताळणे. इथे मिस्टेक झाली थोडी, कृतीद्वारा विविध विषय हाताळणे. तर बघा आपण जे सब्जेक्ट असतात, आता प्रायमरी लेवलला जर विचार केला 1 ते 5वी किंवा वरच्या वर्गांचा विचार केला 6 ते 8वीपर्यंत, तर प्रत्येक म्हणजे टीचरनी वेगवेगळे विषय हाताळताना तिथे वेगवेगळ्या कौशल्यांचं अनुकरण केलं पाहिजे. जसं की टीचिंग एड्स असतात किंवा आपण आता नवीन मोबाईलचं साधन आहे, मोबाईल हे एक इलेक्ट्रॉनिक साधन आहे, तर त्याचा पण आपण तिथे वापर करू शकतो, लॅपटॉपचा वापर करू शकतो. अशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टींचा वापर करून एखादी गोष्ट मुलांपर्यंत कशी रुजवायची ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे, वेगवेगळ्या कृतींचा अवलंब केला पाहिजे, जेणेकरून आपली टीचिंग मेथड पण एकदम म्हणजे प्रभावी ठरते आणि मुलांपर्यंत जो मायना पोहोचवायचा आपल्याला तो व्यवस्थित पोहोचतो. त्यामुळे हे कृतीद्वारा विविध विषय हाताळणे हे कसं सेंटेन्स आहे, करेक्ट आहे. पुढचं काय, केलेल्या अध्यापनाचे मूल्यमापन त्रयस्थपणे करणे. जे आपण मुलांना शिकवलेलं आहे ते मुलांपर्यंत पोहोचलं आहे का, ते मुलांपर्यंत किती टक्के पोहोचलेलं आहे, किंवा काही मुलांना समजा आपण एकदा शिकवलं तर काही मुलांना काहीच समजत नाही आणि काही मुलांना 80% समजतं का 70% समजतं आणि त्याच्यातले काही मुलं असं असतात की त्यांना 100% समजतं. मग याचं मूल्यमापन करणे म्हणजे काय, तर ते परीक्षण करणे किंवा त्याचं आपण सार ठरवणे की हे कुठपर्यंत मुलांना पोहोचलेलं आहे, किती मुलांपर्यंत किती पोहोचलेलं आहे किंवा ह्या मुलांना किती येतं आपण शिकवलेलं, ह्याचा अभ्यास करणे म्हणजे काय, मूल्यमापन करणे.
मग हे केलेल्या अध्यापनाचे मूल्यमापन त्रयस्थपणे करणे म्हणजे व्यवस्थित करणे. तसंच म्हणजे हे सेंटेन्स देखील कसं आहे, बरोबर आहे. तसंच पुढचं सेंटेन्स काय सांगतं, अध्ययनार्थ्यांचे म्हणणे ऐकून घेणे. अध्ययनार्थी म्हणजे कोण, तर विद्यार्थी जे स्वतः अभ्यास करतात त्यांचं म्हणणं पण समजून घेतलं पाहिजे. आता काही काही लोकांना सवय कशी असते, आपलंच म्हणणं मांडायचं, आपलंच खरं असं नाही, तर विद्यार्थ्यांचं मत काय, विद्यार्थ्यांची बाजू पण आपण समजून घेतली पाहिजे. नुसतं आपणच भडीमार केला, आपणच त्यांच्यावर जाऊन हॅमरिंग केलं, हा हे हे असं आहे, हे ते तुम्ही भरपूर शिकवलं, पण विद्यार्थ्यांचं मतच ऐकून घेतलं नाही किंवा विद्यार्थ्यांची बाजूच तुम्ही समजून घेतली नाही, त्यांच्या फिलिंग्स नाही समजून घेतल्या, तर तुमचं टीचिंग तिथपर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे कम्युनिकेशन करताना किंवा एखाद्याशी संभाषण जरी करत असाल तुम्ही, त्यावेळी समोरच्याची बाजू पण ऐकून घ्यायला शिकलं पाहिजे किंवा समोरची व्यक्ती काय बोलत आहे, मग आपण काय बोललं पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे. तिथं असं नाही करायचं की आपलंच खरं, आपणच जे बोलतो तेच योग्य किंवा आपण आपलंच फक्त मत त्याने ऐकून घेतलं पाहिजे, असं जर तुम्ही करत असाल तर हे रॉंग आहे. त्यामुळे अध्ययनकर्त्याचे म्हणणे देखील आपल्याला ऐकून घेणं गरजेचं आहे. म्हणजे हे देखील सेंटेन्स कसं आहे, बरोबर आहे. तसंच पुढचं आता अध्ययनार्थी आणि पालक यांच्याशी जिव्हाळ्याचे संबंध निर्माण करणे. तर येस, आता अध्ययनार्थी म्हणजे विद्यार्थी आणि त्यांचे आईवडील यांच्यासोबत पण आपले संबंध कसे असले पाहिजेत, जिव्हाळ्याचे असले पाहिजेत, प्रेमाचे संबंध असले पाहिजेत. आता विद्यार्थी आपल्या शाळेत येतो आणि त्याचे पालक आले तर आपण त्याला बोललो नाही, काहीच नाही, तर तो काय म्हणजे त्याच्या मनात काय बिंबवणार आहे की हा जो टीचर आहे किंवा हे जे शिक्षक आहेत हे काय व्यवस्थित यांचं बिहेवियर नाही, किंवा आपलाच ॲटिट्यूड त्यांच्यासमोर आपण डिस्प्ले केला तर काय होणार आहे की तिथे आपली इमेज खराब होऊ शकते. त्यामुळे विद्यार्थ्यांसोबत त्यांचे जे पालक असतात त्यांच्यासोबत पण आपलं कम्युनिकेशन व्यवस्थित असलं पाहिजे. फक्त आपणच बडबड करायची हे तिथे योग्य ठरणार आहे का, नाही. पालक अगोदर काय बोलतात त्यांचं मत समजून घेतलं पाहिजे आपण आणि त्यानुसार आपण आपलं मत मांडलं पाहिजे किंवा समोरच्याचा प्रश्न समजून घेतला पाहिजे किंवा त्याचे फिलिंग्स समजून घेता आल्या पाहिजे. तिथं आपलीच बडबड चालणार नाही. त्यामुळे शिक्षकांनी हे जे गुण आहेत हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि वरीलपैकी सर्व ह्याचं उत्तर असायला हवं, म्हणजे 4 नंबरचा पर्याय इथे करेक्ट आहे. तर बघा आता पुढचा प्रश्न काय, खालीलपैकी कोणते प्रश्न निश्चित प्रतिक्रियात्मक प्रश्न आहेत. आता निश्चित प्रतिक्रियात्मक म्हणजे काय, तर बघा फॅक्च्युअल गोष्टी, म्हणजे फॅक्च्युअल हा शब्द समजून घ्या. ज्या प्रश्न विचारल्याच्या नंतर आपल्याला फॅक्च्युअल उत्तर येतं, म्हणजे कन्फर्म तेच उत्तर असतं, त्याच्यामध्ये काहीही चेंज होणार नसतो. आणि जे प्रश्न असे असतात की आपण समजा सांगितलं वर्णन करा, एखाद्या गोष्टीचं वर्णन करा, जसं की तुम्ही शाळेत येताना जे रस्त्यानं दिसतं किंवा तुमच्या आजूबाजूच्या परिसराचं वर्णन करा, जर असा प्रश्न विचारला तर मुलं प्रत्येकांची भाषा वेगळी असणार आहे, प्रत्येकांचं लिखाणाची पद्धत वेगळी असणार आहे, प्रत्येकाचं वर्णन सेम येणार आहे का, नाही येणार. परंतु जर असं विचारलं त्यांना तुम्ही रस्त्यानं येताना जी नदी लागते तिचं नाव काय, तर सगळ्यांचं उत्तर काय असणार आहे, सेम असणार आहे. म्हणजेच निश्चित प्रतिक्रिया काय असणार आहे तिथे, त्या नदीचं नाव सेम असणार आहे. तसाच हा प्रश्न आहे. तर बघा आता इथे दासबोध हा ग्रंथ कोणी लिहिला, तर हा जो प्रश्न आहे तर ह्याचं उत्तर फिक्स असणार आहे की नाही? दासबोध हा ग्रंथ कोणी लिहिला तर त्याचं उत्तर एकच असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना हा प्रश्न विचारला तर तिथे वर्णन केलेलं असणार आहे का? नाही, कारण ह्याचं उत्तर ठराविक म्हणजे ठरलेलं आहे, तेच ह्याचं उत्तर असणार आहे. म्हणजे निश्चित प्रतिक्रियात्मक हा प्रश्न आहे, म्हणजेच हे एक उत्तर आपलं बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न काय, पुढचं सेंटेन्स काय, सूर्यास्ताचे वर्णन करा. आता वर्णन करायला सांगितलंय, म्हणजेच मी आता जसं सांगितलं येणाऱ्या रस्त्यानं तुम्ही काय काय पाहिलं त्याचं वर्णन करा, तसंच इथे सूर्यास्ताचे वर्णन, सूर्य मावळतीला गेलेला आहे त्याचं वर्णन करायला सांगितलेलं आहे. मग इथे वर्णन करायला जेव्हा सांगितलं जातं तेव्हा सर्व विद्यार्थ्यांचं वर्णन केलेलं म्हणजे जे उत्तर लिहिलेलं आहे ते सेम असणार आहे का? नाही, तर त्याच्यामध्ये प्रत्येकांचे सेंटेन्स वेगळे असणार आहेत, विचार करण्याची क्षमता वेगवेगळी असणार आहे, म्हणून ह्याचं उत्तर पण वेगवेगळं असणार आहे. म्हणून हे निश्चित प्रतिक्रियात्मक प्रश्न आहे का? तर नाही, आपलं हे उत्तर नाही. आता बघा इथे जर मल्टिपल चॉईस क्वेश्चन आलेला आहे, हा आपला अ बरोबर आहे, ब चूक आहे, म्हणजेच हे तर असू शकत नाही, दोन्ही बरोबर, अ बरोबर आहे, ड फक्त, म्हणजे आपण अगोदर इलिमिनेट पण करू शकतो, परंतु इथे आपण इलिमिनेट करायचं तर नंतर शिकणारच आहोत. अगोदर इथे कसं सोडवायचं किंवा त्याचा अर्थ कसा समजून घ्यायचा हे इथे पाहत आहोत. तर बघा आता पुढचा प्रश्न काय, पुढचं सेंटेन्स काय, काकाची गरज आहे ते स्पष्ट करा. काकाची गरज काय आहे ते स्पष्ट करा. आता तुमचे जे काका आहेत त्यांची गरज काय काय आहे ते तुम्ही स्पष्ट करा. मग प्रत्येकाचे काका वेगळे आहेत, प्रत्येकाच्या काकाची गरज वेगळी आहे, मग त्यानुसार ती उत्तर त्याचं असणार आहे. म्हणजेच हे निश्चित प्रतिक्रियात्मक प्रश्न आहे का? तर हा देखील नाही. आता पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राची राजधानी कोणती? आता हा प्रश्न विचारल्याच्या नंतर सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर एकच असणार आहे, जे की मुंबई. म्हणजेच असेच जेव्हा प्रश्न विचारले जातात आणि सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर एकच असतं त्याला आपण निश्चित प्रतिक्रियात्मक प्रश्न असं म्हणतो. म्हणून ह्याच्यातलं उत्तर कोणतं करेक्ट आहे? अ आणि ड असा पर्याय कुठे आहे? तर 2 नंबर हा त्याचं बरोबर पर्याय आहे. निश्चित प्रतिक्रियात्मक प्रश्न म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता जेव्हा निश्चित प्रतिक्रियात्मक प्रश्न यावर जेव्हा तुम्हाला प्रश्न येईल तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला कसलाही अडथळा येणार नाही. अशा प्रकारे आपण इथे डिटेलमध्ये वर्णन, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन करत आहोत मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नक्कीच ह्याचा फायदा होणार आहे. तर बघा आता पुढचा प्रश्न आहे, कुमार अवस्थेत कुमार कुमारिकांच्या अंतस्राव ग्रंथीत बदल होऊन बाबी घडून येतात. तर बघा आता कुमार कुमारी म्हणजे जे यंग लेकरं असतात, 15-16 वर्षाचे किंवा 18 वर्षाच्या आतले, 10-12 वर्षाच्या नंतर 18 वर्षापर्यंत मुलांचे इंटरनल ग्लँड जे असतात त्याच्यामध्ये भरपूर चेंजेस होतात आणि त्या चेंजेसमुळे त्यांच्या वर्तनात पण भरपूर चेंजेस होतात. आधी तुम्ही जर पाहिले असतील, तुम्ही मोठे झाल्याच्या नंतर तुमच्या आजूबाजूला तुमचे छोटे भावंड वाढत असतील किंवा म्हणजे काहींना आता मुलं पण आहेत, त्यांच्या मुलांचं तुम्ही तुमच्या मुलांचं तुम्ही वर्णन केलेलं असेल किंवा त्यांचं स्टडी केलं असेल, त्यांच्यामध्ये पण इंटरनल ग्लँड जे असतात त्यामध्ये बरेच चेंजेस होत असतात. त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये चेंजेस होतात, त्यांचं भावनिक विचारक्षमतेत चेंजेस होतात, त्यांचं नैतिक विचारक्षमतेत चेंजेस होतात, म्हणजे सर्व अशा प्रकारे चेंजेस होतात. त्यावर हा क्वेश्चन आलेला आहे. तर बघा आता पहिलं सेंटेन्स काय दिलं, शारीरिक बदल झपाट्याने होतात. येस, हे सेंटेन्स कसं आहे तर योग्य आहे. ज्यांनी मनातून D.Ed केलेलं आहे किंवा ज्यांनी D.Ed करताना B.Ed करताना चांगला अभ्यास केलेला आहे त्या लोकांसाठी हे खूपच कठीण आहे किंवा ह्याचा अभ्यास करणं खूपच कठीण आहे असं मला तरी वाटत नाही.
म्हणजे हे क्वेश्चन आपण इझिली टॅकल करू शकतो किंवा इझिली ह्याचे मार्क्स 30पैकी 30 घेऊ शकतो. आता बघा, ह्याच्यामध्ये काय शारीरिक बदल झपाट्याने होतात, तर येस, हे तर किती कॉमन गोष्ट आहे. जो मुलगा कुमार आहे म्हणजे कुमार कुमारी जे आहेत 11-12 वर्षाच्या नंतर 18 वर्षापर्यंत त्यांची वाढ कशी होते, झपाट्याने होते. म्हणजे त्यांच्या शरीरातले बदल वेगवेगळ्या अवस्थेत जाऊन ते बदल झालेले आपल्याला तात्काळ दिसून येतात. तर बघा, हे विधान कसं आहे, बरोबर. त्यांचे मनस्वास्थ्य बिघडण्याची शक्यता असते. येस, आता काही काही मुलांच्या जर मनासारखं कोणत्याच गोष्टी होत नसतील किंवा प्रत्येक गोष्टीत त्यांना स्ट्रगल करावं लागत असेल तर येस, त्यांचं मनस्वास्थ्य बिघडण्याचं म्हणजे काही वावगं ठरणार नाही, त्याच्यात त्यांचं मनस्वास्थ्य बिघडू शकतं. त्यामुळे काय करणार, जरी एखादं मूल वेगळ्या फॅमिलीतलं असलं तरी आपण शाळेत आल्यानंतर त्याच्याशी बिहेवियर आपलं कसं असलं पाहिजे, तर कॉमन असलं पाहिजे. जसं सर्व मुलांसोबत आहे तसंच त्याच्यासोबत पण असलं पाहिजे. तिथे आपण काही त्याच्यामध्ये भेदभाव करणं योग्य ठरणार नाही, जेणेकरून त्याचं मनस्वास्थ्य बिघडणार नाही ह्याची काळजी आपण तिथे घेतली पाहिजे. तसंच पुढचं काय सेंटेन्स आहे, आत्मभोगाचे साधन म्हणून विकृत मार्ग. मग आता बघा, काही काही ह्याच अवस्था असते, जी कुमार अवस्था असते त्याच वयात मुलं बिघडण्याची शक्यता पण असते. म्हणजे काही मुलांना वेगळं व्यसन लागू शकतं किंवा काही मुलं म्हणजे एखादी गोष्ट उपभोगायची म्हणून त्या गोष्टीचा वापर करण्यासाठी ते वेगळी कृती पण करू शकतात. म्हणून हे उपभोगाचं जे एक आतली फिलिंग असते ती आपण त्यांची समजून घेतली पाहिजे. ती फिलिंग त्याचं वेगळं रूपांतर केलं पाहिजे. मग तुम्ही उपभोगाचे साधनं कोणते आहेत किंवा ते कशा प्रकारे त्याचं हे केलं पाहिजे हे आपण तिथं समजून जर त्यांना सांगितलं आणि आपण त्या दिशेने त्यांना जर वळवलं तर नक्कीच त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. मग आपण तिथे आता हे मुलं जे आहेत कुमारावस्थेतले त्यांना अभ्यासाबद्दल गोडी निर्माण करणे किंवा चांगल्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्याबद्दल जर गोडी निर्माण केली तर ते विकृत मार्गाला जाऊ नाही शकणार. त्यामुळे आपण तिथे ही काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजेच हे देखील विधान कसं आहे, सेंटेन्स आहे, म्हणजे हे देखील सेंटेन्स कसं आहे, बरोबर आहे. तसंच अस्थिरता निर्माण होते, तर हे पण बरोबर आहे. अस्थिरता म्हणजे बेचैन होतात ते मुलं किंवा त्यांच्या मनात वेगवेगळ्या फिलिंग्स, ते तरी काय करणार, म्हणजे ही निसर्गाची देणगी असल्यामुळे तिथे त्यांच्या मनात वेगवेगळे विचार येणं किंवा ते इंटरनल ग्लँडचं स्रवण होत असतं, त्यामुळे त्यांच्यामध्ये हे चेंजेस आपोआप होत असतात. मग त्यांच्यामध्ये अस्थिरता निर्माण होणं, वेगवेगळे विचार करणे, फॅमिलीबद्दल पण ते वेगळे विचार करतात, शाळेबद्दल वेगळे विचार करतात, स्वतःबद्दल ते वेगळे विचार करायला लागतात आणि त्यामुळे त्यांचं काय होतं, सगळं असं कन्फ्युजन वाढलेलं असतं. आपण फ्युचरमध्ये काय करणार, इतकं तर ते विचार करण्याची क्षमता काहीमध्ये नसते, काहीमध्ये असते ती डेव्हलप झालेली, पण काहीमध्ये नसते. त्यामुळे आपण अशा विद्यार्थ्यांना सपोर्ट करणं किंवा त्यांचं एक मनात काय चाललं हे समजून घेणं, त्यांच्या फिलिंग्स जाणून घेणं आणि त्यानुसार त्यांना ट्रॅक दाखवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे हे देखील सेंटेन्स बरोबर आहे. म्हणजेच ह्याचं उत्तर 4 नंबर असलं पाहिजे. अ ब क ड सर्व उत्तर इथे सर्व ऑप्शन कसे आहेत, बरोबर आहेत. तर बघा, आता पुढचा प्रश्न समजून घेऊया आपण.
खाली दिलेल्या बालकांच्या विकासाबाबत कोणते विधान समर्थन करते? आता बालकांच्या विकासाबाबत कोणते विधान समर्थन करते हे प्रश्न आहे. प्रश्न जर समजला असेल तर उत्तर तात्काळ येतं. तर बघा, पहिलं सेंटेन्स काय, बालकाच्या विकासाशी विविध अंगे एकमेकावर अवलंबून नसतात. तर विकासाची जी वेगवेगळी अंगे आहेत, भावनिक विकास आहे, बौद्धिक विकास आहे, शारीरिक विकास आहे, हे अवलंबून नसतात असं मत आहे ह्या सेंटेन्सचं. तर हे बरोबर आहे का? नाही, कारण प्रत्येक विकासाची जी अंगे असतात, भावनिक विकास असो, बौद्धिक विकास असो, शारीरिक विकास असो, नैतिक विकास असो, हे सर्व जे विविध अंगे आहेत विकासाची, हे सर्व अंग एकमेकावर अवलंबून आहेत. त्यामुळे हे सेंटेन्स कसं आहे, रॉंग आहे. आता बघा पुढचं सेंटेन्स काय, अनुवंशाने संक्रमित झालेले गुणदोषाचा परिणाम बालकावर होतो. येस, कारण अनुवंशिक गोष्टी बऱ्याच म्हणजे त्या बालकामध्ये उतरलेल्या असतात किंवा अनुवंशिक गोष्टी पुढे म्हणजे पुढच्या पिढीमध्ये उतरत असतात, हे नॅचरलच आहे. म्हणून हे सेंटेन्स कसं आहे, बरोबर आहे. तरी आपण काय करायचे, पुढचे सेंटेन्स बघायचे. आपल्याला एकच सेंटेन्स निवडायचे, कोणतं विधान समर्थन करते असं निवडायचे, पण पुढचं जर ह्याच्यापेक्षा स्ट्रॉंग जर विधान असेल तर, म्हणून आपण सर्व विधानं चेक करणं आपलं हे कर्तव्य आहे. तर बघा तिसरं आहे, जसजसे बालकाचे वय वाढते तसतशी विकासाची गती वाढते. हे आहे का विधान योग्य? नाही, कारण असं काही नाही की बालकाचं वय वाढलं म्हणजेच त्याचा विकास होतो. काही बालकं 5 वर्षात जेवढे डेव्हलप असतात तेवढे काही बालकं 10 वर्षाची झाली तरी डेव्हलप नसतात, तर काही बालकं 20 वर्षाची झाली तरी तेवढे डेव्हलप नसतात. म्हणजेच हे विधान कसं आहे, चूक आहे. पुढचं विधान आहे, भिन्न परिस्थिती व वातावरण यात वाढलेल्या बालकांच्या विविध कौशल्यात सारखेपणा आढळतो. तर इथं काय सांगितलं, भिन्न परिस्थिती आणि वातावरण. आता बघा हे तर विधान कसं आहे, सारासार चुकीचं आहे. इथे काय सांगितलंय, त्यांची कौशल्य सारखी असतात म्हणे, असं असू शकतं का? नाही. कॉन्व्हेंटचा विद्यार्थी आणि एकदम खेड्यातला शिकलेला विद्यार्थी ह्याच्यामध्ये त्यांच्या कौशल्यामध्ये, त्यांच्या बौद्धिक विचारामध्ये किंवा त्यांचे विचार करण्याच्या क्षमतेमध्ये पण साम्य असू शकत नाही, कारण भेद असणार आहे. कारण कॉन्व्हेंटचे विद्यार्थी वेगळे घडलेले असतात, मराठी शाळेचे विद्यार्थी वेगळे घडलेले असतात, CBSE pattern वेगळा आहे. म्हणजे सगळे विद्यार्थी ज्या कोणाच्या वातावरणात वाढलेले आहेत त्यानुसार ते त्यांचं मानसिक किंवा बौद्धिक जी पातळी आहे त्याची ती पद्धतीने डेव्हलप झालेली असतात. आता आधी आपण असं म्हणतो डॉक्टरची मुलं डॉक्टर्स का होतात, कारण त्यांना बालपणीपासून किंवा लहानपणीपासून ते वातावरण भेटलेलं असतं, म्हणून ते तशा प्रकारे घडत जातात. म्हणूनच हे प्रत्येक परिस्थितीत आणि वातावरणात जो मूल घडतो त्याची कौशल्य पण वेगवेगळी असतात, सारखे असू शकत नाहीत. म्हणजे हे विधान आपलं चुकीचं आहे. म्हणजेच आपलं विधान कोणतं बरोबर आहे, तर 2 नंबरचं विधान आपलं बरोबर आहे. पुढचा क्वेश्चन पाहूया. इतरांच्या क्षमता कमतरता समजून घेणे, त्यांना योग्य प्रकारे समजावून देता येणे, इतरांच्या दृष्टिकोनातून विचार करणे, दुसऱ्यांच्या भावनांचा सन्मान करणे, ही सर्व लक्षणे खालीलपैकी कोणत्या भावनिक क्षमतेची आहेत? तर बघा आता इथं जे सांगितले शिक्षकांचे गुण स्वतःमध्ये कसे असले पाहिजेत, इतरांच्या क्षमता म्हणजे दुसऱ्याची मुलांच्या क्षमता तुम्हाला समजून घेता आल्या पाहिजेत, कमतरता पण समजून घेता आल्या पाहिजेत, म्हणजे मुलामध्ये कोणत्या कमतरता आहेत, तो कसा विचार करतो, किंवा काही मुलामध्ये म्हणजे त्यांचं बौद्धिक पातळी किती आहे हे सगळं तुम्हाला समजून घेता आलं पाहिजे. तसंच त्यांना योग्य प्रकारे समजावून देता येणे, म्हणजे तुम्ही आता एखाद्या मुलाची बौद्धिक क्षमता वीक असते किंवा त्याच्यापर्यंत म्हणजे गतिमंद मतिमंद हे जे प्रकार असतात, काही मुलं आपल्या वर्गामधले गतिमंद असतात, काही मतिमंद असतात, तर हे तुम्ही ओळखून त्यानुसार त्यांना टीचिंग केलं पाहिजे. तसंच इतरांच्या दृष्टिकोनातून विचार करणे, म्हणजे त्याच्या दृष्टीने तुम्ही विचार केला पाहिजे, ना की आपलीच तिथे बाजू हाकली पाहिजे. दुसऱ्यांच्या भावनांचा सन्मान करणे. आता स्टाफ मेंबर आहेत, तुमच्या शाळेतले टीचर आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत, तुम्ही इतरांच्या तसंच पालक आहेत, या सगळ्या लोकांशी तुमचा संपर्क येणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या भावनांसोबतच समोरच्या माणसाच्या फिलिंग्स काय आहेत, त्याच्या भावना काय आहेत हे पण तुम्हाला समजून घेता आलं पाहिजे. आणि या सर्व लक्षणे कोणत्या भावनिक क्षमतेची आहेत, तर ते आहेत तदनुभूती या क्षमतेची, म्हणजेच पहिलं ऑप्शन आपल्या इथे करेक्ट आहे. पुढचा क्वेश्चन पाहूया आता. खाली दिलेल्या समतोल व्यक्तिमत्वाच्या लक्षणामध्ये कोणते लक्षण अयोग्य आहे? आता समतोल व्यक्तिमत्व, समतोल व्यक्तिमत्व म्हणजे काय? एखादी व्यक्ती असते बघा, काही गोष्ट दुःख येऊ द्या सुख येऊ द्या त्याच्यामध्ये तो सारखाच असतो, म्हणजे त्याच्यावर एवढा काही इम्पॅक्ट होत नाही. तसंच एखाद्या गोष्टीत यश आलं अपयश आलं तरी त्याच्यामध्ये एवढा काही फरक पडत नाही. असे काही समतोल व्यक्तिमत्व असतात, म्हणजे असे व्यक्ती असतात म्हणजे त्याच्यावर वाईट किंवा चांगल्या गोष्टीचा जास्त काही इम्पॅक्ट होत नाही. कोणी काही बोललं तरी त्याच्या गोष्टीवर त्याला काही एवढं फरक पडत नाही. असे लोकं जे असतात त्याला आपण समतोल व्यक्तिमत्व असं म्हणतो. तर ह्याच्यामध्ये अयोग्य कोणतं आहे ते विचारलं आहे. तर ह्याच्यामध्ये अयोग्य कोणतं आहे ते आपण आता शोधूया. बघा, पहिलं सेंटेन्स आहे सहकार्याची भावना प्रकर्षाने जाणवते. बघा, हे जे समतोल व्यक्तिमत्व असतात हे दुसऱ्यांना सहकार्य भरपूर करतात किंवा सहकार्याची भावना त्यांच्यामध्ये ऑलरेडी असते. दुसरं आहे व्यक्ती परिस्थितीशी योग्य प्रकारे समायोजन साधतात. त्यांच्यावर कशीही परिस्थिती येऊ द्या, निगेटिव्ह येऊ द्या, पॉझिटिव्ह येऊ द्या, त्यामध्ये ते समायोजन साधून स्वतःचं उदरनिर्वाह म्हणा किंवा काय जे असतील ते स्वतःची लाईफ व्यवस्थित स्टेबल प्रकारे ते जगू शकतात. असं नाही की आता वाईट परिस्थिती आली म्हणजे ते एकदमच खचून जातात किंवा काही वेगळं विपरीत घडलं तर लगेच ते हार मानतात, असं नाही. तर ते सगळ्या परिस्थितीमध्ये ते स्वतःचं स्वतःला सामावून घेतात. तसंच आता पुढचा प्रश्न, पुढचं सेंटेन्स बघा, या व्यक्ती सुख दुःख, यश अपयश, मान अपमान या बाबींना प्रतिसाद देतात. तर नाही, हे कसं आहे, रॉंग आहे. कारण हे व्यक्ती यांच्यावर कोणत्याही असा परिणाम होत नाही. त्यांच्यावर सुखदुःखाचं काही होऊ द्या किंवा यश अपयश, मान अपमान या गोष्टीचा त्याच्यामध्ये काही फरक पडत नाही. ते तिथे पण कसे असतात, स्टेबल असतात, समतोल असतात. तसंच अशा व्यक्ती त्यांच्या गरजा, कार्यक्षमता आणि उद्दिष्टे यामध्ये सुसंवाद साधतात. येस, कारण हे विधान पण, हे सेंटेन्स पण कसं आहे, बरोबर आहे. कारण त्यांच्या गरजा त्यांना माहीत असतात, त्यांची कार्यक्षमता किती आहे हे त्यांना त्याचा चांगला त्यांनी स्टडी केलेला असतो आणि त्यांचे उद्दिष्ट लाईफमध्ये त्यांना काय करायचं आहे काय नाही करायचं हे त्यांचं ठरलेलं असतं. म्हणून ते जास्त कोणाशी एवढं कोणाच्या लाईफमध्ये पण इंटरफेअर करत नाहीत आणि स्वतः पण जास्त कोणामुळं डिस्टर्ब होत नाहीत. असे हे व्यक्ती असतात. त्यामुळे असे समतोल व्यक्तिमत्व कधी म्हणजे उत्तम राहतं. आणि ह्याच्यामध्ये अयोग्य कोणतं आहे तर 3 नंबरचं अयोग्य आहे, कारण ते कोणत्याही असे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह बाबीला प्रतिसाद देत नाहीत. इथे देतात असं सांगितले म्हणून हे विधान चुकीचं आहे. तर बघा आता पुढचा क्वेश्चन आहे आपला, मानसिक पातळीवर मानसिक पातळीवर समायोजन प्रक्रियेच्या घटकांचा खालीलपैकी कोणता गट योग्य आहे? तर मानसिक पातळीवर समायोजन प्रक्रियेच्या घटकांचा, आपली जी भावनिक मानसिक पातळी असते तिच्या आपण समायोजन करण्यासाठी खालीलपैकी कोणते कोणते घटक योग्य आहेत ते प्रश्न विचारलेला आहे. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे 2 नंबरचं ऑप्शन, प्रेरणा, विफलता, विविध प्रक्रिया आणि समस्या पूर्ती. इथं पूर्वी झालं आहे तर हे समस्या पूर्ती हे असं शब्द आहे तो. तर ह्याचं 2 नंबरचं उत्तर करेक्ट आहे. प्रेरणा, विफलता, विविध प्रतिक्रिया आणि समस्यापूर्ती हे मानसिक पातळीवर समायोजन प्रक्रियेचे घटक आहेत. आणि बघा मित्रांनो, इथे अशा प्रकारे आपण आज फक्त 10च क्वेश्चन घेतलेले आहेत. हे क्वेश्चन किंवा याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशा प्रकारचे जर व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर तसंही तुम्ही सांगू शकता कमेंट्स बॉक्समध्ये. आणि TETचं, CTETचं किंवा ज्या TETच्या एक्झाम आहेत हे ऑनलाईन एक्झाम झालेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला ह्याचं मटेरियल जास्त कुठं अवेलेबल होत नाही. आणि अशा प्रकारे आपण इथे तुम्हाला क्वेश्चन अवेलेबल करून देणार आहोत. जर अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की कळवा आणि तसंच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.